घटना घडली आरेवारे समुद्रकिनारी, मुंबईचे दोन आणि स्थानिक दोन असे चार जणांचा मृत्यू झाला आहे. या संदर्भात नागरिकांसाठी आपण काय सांगणार?
आरे बीचवर आज संध्याकाळच्या वेळी चार इसम, त्यात एक पुरुष आणि तीन महिला, वय 36, 28, 22 आणि 19 असे मयत झालेले आहेत. संध्याकाळच्या वेळी ते आरे बीचवर पोहण्यासाठी म्हणून गेलेले होते. तर स्ट्रॉंग जे करंट होता समुद्राचा, त्यांनी त्यांना मध्ये ओढून नेलं. तिथे असलेले जे रक्षक होते त्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण करंट समुद्राचा खूप स्ट्रॉंग असल्याने ते वाहून गेले आणि त्याच्यात दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येणाऱ्या सर्व नागरिकांना, पर्यटकांना विनंती की कृपया त्यांनी समुद्रामध्ये यावेळी भरती ओहोटीचा स्ट्रॉंग करंट चालू असतात आणि पाऊस पण खूप आहे, तर त्यांनी समुद्रामध्ये उतरू नये अशी त्यांना विनंती करतो, कारण यामध्ये ॲक्सिडेंट घडण्याची शक्यता आहे. कुणी असे करत असल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. तर समुद्रामध्ये बीचवर कुणीही कृपया उतरू नये.